आज बीड शहरात मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यात माजी मंत्री धनंजय मुंडे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रण देण्यात आले आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यापूर्वी राजीनामा देऊन बीडमध्ये यावे, अन्यथा त्यांना बीडमध्ये पाऊल ठेवू देणार नाही, असा कडक इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिला असून या पार्श्वभूमीवर माने कॉम्प्लेक्स परिसरात काळकुटे यांच्याकडून आंदोलनाची तयारी सुरू असतानाच पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली आहे, ज्यामुळे मराठा आणि ओबीसी समाजात संघर्ष निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. आणि आता या मेळाव्यात भुजबळ काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बबनराव तायवाडे यांच्या भाषेत सांगायचे तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातील आमदार, खासदार आणि 99% मंत्री माननीय भुजबळ साहेब व इतर 2-3 मंत्री सोडून असं सांगतात. पण 2 सप्टेंबरला काढलेल्या GRनुसार महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणात ओबीसीच्या झोपडीत कोंबण्याचा प्रयत्न झालाय. जरांगे नावाचा माणूस उभा राहतो आणि म्हणतो की आमची पोरं गरीब झाली, आम्ही 50 एकरावरून 1 एकरावर आलो, पण तुझ्या नावावर तरी सातबारा आहे. मात्र गावोगावच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांवर सातबाराच नाही, त्यांचं काय करायचं? दुसरीकडे मराठा आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता असून मराठा आरक्षणाच्या GRला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली आहे, ज्यात मुंबई हायकोर्टाने मागच्या आठवड्यात हैदराबाद गॅझेटचा GR कायम राहणार असल्याचा निर्णय दिला होता आणि त्यालाच आव्हान देण्यात आले आहे. आज या याचिकेवर सुनावणी होणार असून सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या उपोषणानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी मान्य करून GR काढला होता. पण या शासन निर्णयाविरोधात विविध संघटनांनी हायकोर्टात याचिका दाखल केल्या होता आणि हायकोर्टाने अंतरिम दिलासा देण्यास नकार दिल्याने याचिकाकर्त्यांना धक्का बसला होता. आता हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले आहे. पुढची बातमी म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आयोजित केलेल्या दीपोत्सवाचे उद्घाटन यंदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार असून त्यामुळे दोन्ही सेनेच्या सैनिकांची दिवाळी गोड होणार आहे आणि दोन्ही बंधूंच्या कौटुंबिक जवळीकेबरोबरच राजकीय युतीची घोषणा कधी होईल याची वाट पाहिली जात आहे. दीपोत्सवाच्या निमित्ताने हे घडेल का याची उत्सुकता निर्माण झाली आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीतील कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला असून इज्जत गेली गावाची मग आठवण आली भावाची अशी म्हण वापरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठींवर टोला लगावला आहे. ते म्हणाले की हा रडीचा डाव आहे, जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता आणि आता काय फायदा झाला सगळं, म्हणून कुणाला लागू पडते ती मी सांगत नाही आणि शिवसेनेचा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना किंवा रडीचा डाव खेळताना पाहिला नाही.